नमस्कार, आजची रेसिपी आहे लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या. ह्या उपासालाही चालतील. त्यासाठी मी एक भोपळ्याचा तुकडा घेऊन तो कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या करून घेऊया. लक्षात असू द्या, भोपळ्यामध्ये पाणी नसावे, कुकरच्या बॉटमला पाणी ठेवावे. कुकर गार झाल्यानंतर भोपळा बाहेर काढून थोडा थंड करून घेऊ. भोपळ्याचे साल काढून तो किसणीच्या द्वारे खिसून घेऊया. खिसलेला भोपळा बाजूला ठेवून एका भांड्यात अर्धा कप पाणी घेऊन त्यामध्ये आवडीनुसार गूळ घालावा. गूळ विरघळला की अर्धा चमचा तूप घालून किंचित मीठ घालावे. भोपळ्याचा किस घालून मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण भगरीचे पीठ मावेल एवढे घालून मिक्स करून घेऊया. गार होण्याकरता परातीत काढून घेऊ. गरज पडल्यास भगरीचे पीठ आणखीन घालावे. यानुसार घट्टसर असं मळून घेऊन 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. गार झाल्यानंतर अर्धा चमचा तूप घालून हे मळून घ्या. मळलेल्या पिठाचे गोळे तयार करून कोरड्या पिठावर अथवा तुपावर थापून घ्यावे. थापलेल्या पुऱ्या गरम तुपात तळून सर्व करावे. उपासाच्या पुऱ्या तयार. Thanks for watching.